मंडळी, जय जवान जय किसान. आपण परवा निंबाळकर सरांच्या संपूर्ण ज्या खुनापासून ते आजपर्यंत संपूर्ण व्हिडिओ बनवला होता, संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केलेला. अनेक लोकांनी कमेंट केले होते की तुम्ही माहिती द्या, दुटीवरती असतोय त्यामुळे थोडंसं जमत नाही. परवा व्हिडिओ टाकला, त्या व्हिडिओला सुद्धा अनेक लोकांना कमेंट केला की बाबा निंबाळकर सरांचा सुंदर बैल आता नक्की काय किंवा माघारी मिळणार नाही मिळणार या संदर्भात अनेक लोकांना कमेंट केलेत. आपण कमेंट बॉक्समध्ये जाऊन बघू शकता. त्याच कमेंटच्या आधारे मी आजचा व्हिडिओ बनवत आहे. मित्रांनो बघा, या घटनेतील सर्वात महत्त्वाची बाब आहे तो म्हणजे बैल. बैलाचा व्यवहार, बैलाचे पैसे किंवा बैलामुळं जाणार जा झालेली किंवा बैला बैल या घटनेचा महत्त्वाचा मुख्य घटक आहे. आणि आत्ता सध्याला कसं बाकीच्यांना तर न्याय जे आरोपी आहेत त्यांना न्यायालयीन कोठडी कोठडी चालू आहे, कुणालाही जामीन मिळाला नाही. परवाच्या व्हिडिओमध्येच मी तुम्हाला सांगितलं होतं शहाजी काकडेंना जामीन दाखल केला होता, परंतु त्यांना दा जामीन मिळाला नाही आणि इतर कुणी कुठल्या घटकानं जामिनासाठी अर्जसुद्धा केलेला नाही. आणि अजून जो काही C C T V footage किंवा अनेक इतर घटना आहेत तो पोलिसांचा तपास चालू आहे. नव्वद दिवसाच्या या तपासामध्ये बाकी सर्व गोष्टी समोर येतात. आपल्याला काही जण न्यायालयीन लोक असतील त्यांना माहिती आहे. आणि राहिला विषय म्हणजे सुंदर, सुंदरचं काय आहे, जोपर्यंत या कोर्टाचा आता एक निकाल तर लागला की जामीन फेटाळला, म्हणजे ही एक निंबाळकर सरांच्या पक्षात किंवा बैलगाडी संघटनेने सगळ्यांनी केलेल्या त्यांच्या पक्षामध्ये ह्या एक निकाल लागलेला आहे. आणि दुसरा निकाल म्हणजे सुंदर सुंदर बैल सरांना मिळणार का, तर ही अजून न्यायालयीन बाब आहे. जे वकील आहेत काळेसाहेब तेही चांगल्या पद्धतीनं सगळ्या गोष्टी मांडण्याचा प्रयत्न करत आहेत. एक त्या छोट्याशा मुलीला आणि त्यांच्या घरच्यांना, आईवडिलांना, त्यांच्या पत्नीला निंबाळकर सरांचे न्याय मिळवून देण्यासाठी सर्वच जण धडपडत आहेत. सुंदर ही न्यायालयीन बाब आहे. आणि थोडक्यात म्हणजे थोडे दिवसानंतरनं जो काही न्यायालयामध्ये निकाल लागेल आणि जो आत्ता शहाजी काकडेंच्या जामिनासंदर्भात जसा निकाल लागलेला आहे त्या पद्धतीनं पॉझिटिव्ह निकाल येण्याची शक्यता आहे. काही पैशाचा जे व्यवहार असेल ते आता अंतर्गत त्यांना माहिती आहे. काही साक्षीदार असतील किंवा जे काही साक्ष येतील त्या साक्षीच्या माध्यमातून सुंदर बैलाची निंबाळकर सरांकडे येईल किंवा गौतम काकडेंकडे राहील हे आपल्याला त्या केसच्या दुसऱ्या केसमध्ये आपल्याला समजणार आहे. तत्पूर्वी आत्ता सध्याला तर निंबाळकर सरांचा सुंदर हा गौतम काकडे यांच्याच दावणीला आहे आणि त्या ठिकाणी पोलीस प्रोटेक्शन वगैरे आहे आणि बैलाची संपूर्ण देखभाल त्याच ठिकाणी केली जाते. आपण सर्वांना आग्रह केला की सुंदर विषयी माहिती द्या, त्यासाठीच हा मी छोटासा व्हिडिओ बनवणार आहे आणि या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती देईन. येणारी काय अपडेट असेल तर नक्कीच मी तुमच्यापर्यंत वेळेत पोहोचवण्याचा प्रयत्न करीन. परंतु अजून तुम्हाला सांगतो की आता मी ड्युटीवर असतोय, अनेक दुर्घटना घडू लागलेल्या आहेत. आपण बघताय तुम्ही ॲक्सिडेंट, रात्री आम्ही रात्रभर घाटामध्ये रेस्क्यू करण्याचं काम जे यवतेश्वर घाट आहे सातारा कास भागाच्या तिकडं जाताना त्या यवतेश्वर घाटा गणेश खिंडीपाशी मोठा अपघात झाला होता. मी व्हिडिओ पण पूर्ण टाकलेला आहे. या अपघातामुळं आम्हाला तिकडं दुटी पण बघायला लागते, ते बघून ह्यासुद्धा अपडेट मी देण्याचा तुम्हाला प्रयत्न करतोय मित्रांनो. नवीन काय अपडेट आली शंभर टक्के मी तुमच्यापर्यंत शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवीन. थांबतो. जय जवान जय किसान.